Rajesh Shrikhande आणि आमच्या गावात आज धनगर समाजाचा आरक्षणासाठी आमचे बांबल साहेब, ताराचंद बांबल साहेब, ते जे सक्रिय असतात, नेहमीच तत्पर असतात, अशा लोकांना आम्ही विचारणार, आज तुम्ही का बसले का काही
परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेमध्ये ST आरक्षणाच्या 36 क्रमांकावर आम्ही आहोत. त्याची या सरकारने अंमलबजावणी केली पाहिजे. 2014मध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही आरक्षण देतो असं म्हणून आमची फसवणूक केली. आम्हाला शब्द दिला, परंतु अजूनपर्यंत त्यांनी शब्द पूर्ण केला नाही. त्यांनी तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
झालं.
ठीक आहे.
आणि तुम्ही कोणी बोलू शकता? बोलायची काही दोन शब्द बोलून काही बोलता? हो, बोलता. मी बोलतो ना. मला हे म्हणायचं, BJP सरकार, मुख्यमंत्री साहेब आहे, त्यांनी लवकरात लवकर जसं मराठा समाजात जसं पटकन लेटर काढून दिलं तसं आमच्या ह्या धनगर बंधवांनाही काढून द्यावं आणि पटकन GR बोलणार काही खूप गरज नाही, कारण कागद जमा करायचं तुम्हाला, देणं तर नाहीच आहे, कारण क्लास 3 क्लास 4 ठेकेदारीत केला त्या पण ह्या सर्व गोष्टी आहे, अनेक गोष्टी आहे. मला काही खूप काही बोलायचं नाही, कारण मी दुसऱ्या पेंडॉलमध्ये आलो आहे, पण खूप काही बोलता येते मला, पण मी बोलणार नाही. पण तुम्ही लेटर काढून द्या, कमीत कमी अपेक्षा तर कंप्लीट करा. बिचारे उपाशी बसला. जालन्याचे कोण आहेत साहेब? जालन्याचे हां? दिपक बोराडे साहेब आहे, त्यांना तुम्ही मोकळं करा हीच विनंती आणि लवकर लवकर सोडा ह्या प्रश्न, लवकर सोडा. CM साहेबांना माझी विनंती आहे. नमस्कार, जय हिंद, जय भारत. चुकलं का?